Hi, good morning, very good morning, welcome to my channel. मला भेटवते आई बाबांना. आई बाबा इथे Paper वाचतायत, चहा झालेला आहे.
Morning. Hi, good morning. Good morning.
बरं, तुझं काय आता 2 दिवसाचा शेड्यूल आहे एकदम टाईट, ते सांग सगळ्यांना.
आता 2 दिवस मला गुळाच्या पोळ्यांचा गुळ किसायचा आहे. 13 तारखेला मला 250 पोळ्या द्यायच्या आहेत.
एकाच दिवसात?
एका दिवसात. आजचा दिवस माझा त्यात बिझी असेल.
ओके. चहा झालेला आहे आणि सगळे दिवसासाठी तयार आहेत. वाजलेले आहे 7:30. माझा दिवस पण खूप बिझी जाणार आहे. खूप सगळे इव्हेंट्स आहेत आजच्या दिवसात माझे. मला एडिटिंग करायचं आहे. एडिटिंगचं एक सॉफ्टवेअर माझ्या लॅपटॉपमध्ये चालत नाही आहे, त्याचं थोडंसं रिपेअरिंग काम आहे. माझा एक फ्रेंड मला हेल्प करतोय त्या गोष्टीमध्ये. दुसरं, माझी कझिन जी आहे अक्का, जिला तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये भेटला असाल, तिचा गाण्याचा प्रोग्राम होणार आहे बडोद्यात उद्या. त्याचा आम्ही लोक व्लॉग शूट करणार आहे. खूप इंटरेस्टिंग होणार आहे हे सगळं. सो मी खूप एक्सायटेड आहे या पूर्ण इव्हेंटला घेऊन. आज त्यांचं रिहर्सल आहे आणि रिहर्सलला सुद्धा मी जाणार आहे. व्लॉग चालूच राहील, त्याच्याशिवाय मी तिच्यासाठी एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहे जो तिच्या चॅनलवर जाईल. तिच्या चॅनलचं नाव आहे बाय the way Sur and soul, जे मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक शेअर करते. प्लीज तुम्ही तिचं चॅनल पण जाऊन बघा, व्हिजिट करा, तुम्हाला डेफिनेटली आवडेल. आणि बाकी आपण भेटूया लवकरच. Bye bye bye. हे घे घे. मी डॉग फीडिंग करून परत आले.
काय छोटू तर आलाही नाही.
कोण आलं मग?
तिसरेच येऊन गेले.
कॅमेऱ्यात दाखवता येत नाही. हा, एका दिसलं. राहून दे मग, नको टाकू साई. आधी सगळ्यांना घाबरायची, आता छोटू घोड्याच्या बरोबरीने ती पण त्यांच्यामध्ये मिक्स होऊन पळत असते. तो हस्की कुत्रा तो नाही लिओ, तो आज परत आलेला फिरायला. सगळ्यांचं जेवण झालं ना, मग सगळे येऊन उभे राहतात माजोरीच्या पांघरुणासमोर <laughs> की आता ही काय करतेय. बरं, मग आता आपण भेटूया सरळ 8:30ला. आज गप्पा नाही हो, मला पण 11 वाजता जायचंय अक्काकडे. गोपालने दिलेलं ते लिंक मला डाउनलोड करायचं आहे. Okay, bye bye.
आईने काढली आहे इथे रांगोळी, अशी मस्त काढली.
Good morning.
चहा कुठे तुमचा?
चहा नाही, दूध आत्ता येईल तुझं पाचचं देवाचं म्हणून जाणून घेतो.
जय देवी जय देवी जय योगेश्वरी, महिमा तुझा न कळे वर्णिता तोरी. जय देवी जय देवी पार्वती अवतार योगिनी क्षेत्र. जय देवी जय देवी जय योगेश्वरी, नीलकंठो वाळू कैवल्य माते. करावं ते.
मेथीचे लाडू आई बाबा कसे खाऊन घेतात मलाच माझं कळत नाही. मला कधीच मेथीचा लाडू नाही आवडला.
कंबर दुखायची थांबते, शक्ती येते जरा. वर्षभराची ही शक्ती असते आमची, म्हणून मग आम्ही खातो. आणि कडू असं नसतंच, औषध म्हणून खावा. कडू औषध खातो की नाही?
हाय गाईज, सो आता मी तयार झाली आहे अक्काच्या घरी रिहर्सलला जाण्यासाठी. खूप सगळे म्युझिशियन्स येणार आहे, ऑलमोस्ट 14-15 म्युझिशियन्स येणार आहे. बघते तिथे जाऊन मला कसे फुटेजेस घेता येत आहेत आणि मला किती मजा येते. Bye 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 bye. पण करणार आहोत मस्तपैकी चहा. आल्याचं पाणी मस्तपैकी उकळलेलं आहे. तू सरकवाल थोडासा.
असा उभा ठेवा ती म्हणती.
तुझं काम कुठपर्यंत पोचलं?
बस आता तीळ भाजायला घेतली. तीळ झाले की मग डाळीचं पीठ,
तीळ भाजायला. तीळ झालं की डाळीचं पीठ.
मग गूळ किसायचं.
गूळ किती किसायचा बाकी अजून?
अजून 2 किलो. मजा येते पण.
मजा येते, बिझी राहायला कोणाला नाही आवडत.
हे गुळाच्या पोळ्यांचा गूळ किसायचं काम करतीये आई. हे काम खूप खिचकट असतं, सगळ्यांना जमत नाही. आणि तुम्हाला वाटत असेल, मलाही वाटायचं की इतक्या छोट्याशा किसणीवर ते कसं करतीये एवढा सगळा गूळ. 2 किलो गूळ आहे हा.
लहान किसणीने किसलं ना की खडा राहत नाही, गूळ व्यवस्थित किसला जातो. मोठ्या ह्याच्यात कुठेतरी खडा येतो आणि मग आपली पोळी फुटते. म्हणून हे बारीक अशी किसणी असेल त्याने किसायचं, तो छान किसला जातो.
बिलकुल खडा राहत नाही. हे पहा किती बारीक किसलं गेलेलं आहे. आणि आता हा गूळ किसणं झाल्यानंतर त्याच्यामध्ये काय ऍड होणार आहे?
तीळ आणि डाळीचं पीठ, तीळ भाजून ठेवलेत, आता ते मिक्सरमधनं बारीक करायचे, ते यात टाकायचे आणि डाळीचं पीठ गार झालं की ह्यात टाकायचं, ते तेलात व्यवस्थित भाजून घ्यायचं.
तीळ भाजलेले. तुम्हाला आईच्या हातच्या गुळाच्या पोळ्यांची रेसिपी जर का जाणून घ्यायची असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, तर मी त्याचा स्पेसिफिक एक वेगळा व्हिडिओ बनवेन. पेरूचं
पेरूचं आणलं.
मस्त मजा येते. मला आणून दे तू, त्यांना नको देऊ.
मला अक्रोडचा आणा ते नाही आणलं.
अक्रोडचा केक केला आहे आणि तो तर खात नाहीये तुम्ही.
अरे खातो मी. मला अक्रोडचं आईस्क्रीम तू आहे सगळं पिचका करून टाकायची.
तो नाही खात तुम्ही, प्लेन केक खातायत. पिचका करून टाकलाय, आयसिंग करून. या आईच्या इथे गुळ पोळ्यांचा ऑर्डर चालू आहे. पोळ्या तयार आहे. ज्या दिवशी आईचा असा ऑर्डर असतो मोठा, तेव्हा हे मोठं टेबल किचनमध्ये लागून जातं असं. आणि ही आईची तयारी. हा आहे गुळ पोळ्यांचा गूळ. हा पण आहे गुळ पोळ्यांचा गूळ.
तो पण
हा पण आहे गुळ पोळ्यांचा गूळ. ओ my God. Total किती पोळ्यांचा ऑर्डर होता आई?
250.
250. खूप लोक गुळ पोळ्यांमध्ये सारण खूप कमी घेतात, त्यामुळे जेव्हा पोळी तयार होऊन येते तेव्हा त्याच्यात गूळ सगळीकडे पसरलेला नसतो. आत्ता तुम्ही बघितलं आईने किती सारण घेतलेलं आहे. मी माझं वेगळं काम करतेय, आई आईचं काम करतेय, पण आईला हेल्पर कोणी नाहीये, म्हणजे आई एकटीच हे सगळं करते एका हाती, which is very commendable. हे पहा, आईची एकही पोळी फुटत नाही.
कोणी कोणाकडे गेलं खाल्लं मग त्यांना आवडतात ना पोळ्या. हे असेच माझे ऑर्डर जास्त आले.
मी तुम्हाला मगाशी इशारा पण केला की मी तुम्हाला व्हॉट्सअपवर सांगितलंय, पण त्यांनी इशारा पण बघितला नाही आई माझा.
ह्यातून मी करून देते.
बरं, चालेल.
जरा 2 मिनिटं थांबा.
एक नंबर.
एक्सलंट.
डबल टिप को अंकित कर दिया जाए. समय समाप्त हो गया है. सही उत्तर देखते हैं क्या होना चाहिए.
एकीनेच उत्तर दिलंय.
सबसे पहले आता है.
आजचा व्लॉग आम्ही आता इथे संपवत आहोत. आजचा टास्क आईने कम्प्लीट केलेला आहे आणि great hats off to you आई.
अशक्य ही शक्य करतील स्वामी, म्हणून सगळं शक्य झालं याच्यातनं.
अरे वा.
पण माझे दोन हात माझ्याबरोबर होती, माझी मुलगी आणि आमचे आहो, त्यामुळे माझं हे सगळं नीट पार पडलं आणि स्वामींमुळे मला थकवा लागला नाही, ते माझ्या पाठीशी.
<laughs> आणि येस, आणि आजचा व्लॉग आम्ही आता इथेच संपवतोय.
पुन्हा भेटू.
Good night.
Good night.
Bye bye, good night.
कसे बोलतात?
Good night, bye bye, good night, have a nice day.
<laughs>
Bye bye, good night.
चला.